वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, शूरवीर क्रांतीवीर सद्गुरु संत सेवालाल महाराज, बंजारा समाजाचे धर्मगुरु रामराव बापू, मी यांना नमन करून मी आज दोन शब्द बोलणार आहे. आज मुख्य कार्यक्रमाचं आयोजन आज जे आपण आयोजन केलेलं आहे, या गंगाखेड विधानसभा मतदारसंघातले एक रुबाबदार, जबाबदार आणि कर्तव्यनिष्ठ नेतृत्व आणि जिथं कमी तिथं आम्ही नाही मी म्हणणारे असे सन्माननीय रत्नाकररावजी गुट्टे साहेब यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून सोनपेठ नगरीचे भाग्य विधाते माजी नगराध्यक्ष चंद्रकांत जी भाऊ राठोड, या परभणी जिल्ह्याचे बंजारा समाजाचे भूषण सन्माननीय बाबूरावजी पवार साहेब, संदीप भाऊ राठोड, या कार्यक्रमाचे अध्यक्ष बंजारा रत्न प्राध्यापक डी एस जाधव सर व सर्व आदरणीय संदीप भाऊ राठोड, अशोक भाऊ राठोड, अंबादास भाऊ राठोड, मोहन भाऊ राठोड, सुरेश भाऊ चव्हाण, सर्वांचं नाव मी घेऊ. आत्ता सत्कार सोहळा झालेला आहे. सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि इथं माझ्या जमलेल्या माझ्या बंजारा बांधवांना, खऱ्या अर्थानं निवडणूक झाली, साहेबांना गुलाल लागला, सर्व समाज माध्यमातून सत्कार सोहळा होत होते, पण आमची सुद्धा वेगळं सत्कार करण्याची इच्छा आदरणीय बाबुरावजी पवार साहेब यांच्याकडे आम्ही व्यक्त केली. म्हणून आज साहेबांना पवार साहेब म्हणले असतील की कार्यक्रमामध्ये थोडस जे अडचण निर्माण झाली त्यामुळं, पण खऱ्या अर्थानं साहेब जरी थोडे लोक असतील पण ही पावनखिंड गंगाखेड विधानसभा मतदारसंघात लढणारे पावनखिंडीमधले एक खरे शिलेदार तिथं बसलेले एक एक माणूस आहे. साहेब, तुम्ही फक्त सतरा महिन्यामध्ये आतापर्यंत गंगाखेड विधानसभा मतदारसंघामध्ये असं घडलंय की जो आमदार झालाय त्याची सत्ता कधी आली नाही. पण साहेब, या गंगाखेड विधानसभा मतदारसंघाला तुमच्यासारखा रत्न आम्हाला सापडलं आणि बंजारा समाजाकडे लक्ष देणारा, हिरवी विकास करणारा नेता आम्हाला सापडला. साहेब, सेवालाल महाराज म्हणत होते, जे मन साथ दिये मग छाती दिऊ, जे आडवाय और ढेर करियू. साहेब, तुम्ही आम्हाला साथ दिली, बंजारा समाजा विकासाकडे लक्ष दिलं, आम्ही तुमच्यासाठी बंजारा समाज छाती द्यायला कधी पण तयार आहे साहेब, हे असं आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो साहेब.
गंगाखेड विधानसभा मतदारसंघात अटीतटी शर्तीचा सामना चालत होता. विरोधक अनेक प्रकारचे बाजार मांडत होते. बंजारा समाजामध्ये वेगवेगळ्या अफवा पसरून लोकांना भ्रमित करण्याचा प्रसंग केला. पण पायाला एक सत्तर ऐंशी वर्षाचा माणूस पायाला भिंगरी लावून आदरणीय बाबुरावजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली समाजामधला एक एक माणूस तुमच्या पाठीशी उभा राहिला साहेब, हेच मला सांगावं वाटतं साहेब. आज आमच्या बंजारा समाजाकडे तुम्ही साहेब लक्ष दिलं. आज बंजारा समाजामध्ये तुम्ही जिथे जिथे रस्ता आहे, जिथे सभागृह आहे, त्या गोष्टी तुम्ही दिल्या. फक्त सतरा महिन्यामध्ये साहेब तुम्ही सतरा अठरा महिन्यामध्ये सात हजार कोटी जर आणू शकत असाल तर आता पाच वर्ष भेटलेत आणि सत्ता पाच वर्ष राहणार आहे. आम्हाला एक भगवंताला इच्छा आहे की तुम्ही चौदा हजार कोटी आणून तीन हजार कोटी बंजारा तांड्यावर खर्च करावा, ही आम्हाला तुमची विनंती आहे. बंजारा समाजाच्या माध्यमातून साहेब आम्हाला आमची एक मागणी मांडायची आहे. कारण आमच्या बंजारा समाजाचे कार्यक्रम वगैरे घ्यायचा असेल तर आम्हाला एक सांस्कृतिक सभागृह तुमच्या माध्यमातून उभं केलं पाहिजे. आणि रामनवमीला बंजारा समाजाची काशी पोहरा देवी इथं ज्या जत्रेला आहे तिथं एस टी बसेसची सुविधा तुमच्या माध्यमातून बंजारा समाजासाठी केली पाहिजे, ही विनंती मी तुम्हाला आज करतो साहेब. ज्या माध्यमातून खऱ्या अर्थानं तुम्ही आमच्या बंजारा समाजाला साथ दिली आणि आदरणीय बाबुरावजी पवार साहेब आणि संदीप भाऊ अनेक हे समाजातले हे व्यासपीठावर एक एक हिरे आहेत, यांच्या माध्यमातून आज तुम्हाला आमदार करण्यासाठी आम्ही सगळ्यांनी अहोरात्र मेहनत केली आणि त्याबद्दल आज तुम्ही आमदार झालात. आम्ही तुमचं मनपूर्वक संपूर्ण बंजारा समाजातर्फे तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि माझं लहान प्रस्ताविक भाषण मी थांबवतो. जय हिंद, जय गोर, जय सेवालाल.
खूप खूप धन्यवाद स्वप्नील भाऊ. यांच्या नंतर आपल्यासमोर.